हाय मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे पंढरपूर. आता तुम्ही सांगणार पंढरपूरला एका दिवसात कसं पोचणार आहे ते पण तुम्हाला सांगतो मी. आम्ही इकडनं दांडीवरनं बावीस किलोमीटर, वीस किंवा बावीस किलोमीटरवरती वरोर एक गाव आहे. तिथे पूर्वीजन काळापासून विठू रखमाईचं मंदिर आहे. तिकडे गावातले भरपूर जण चालत जातात, पायी पायी जातात. तर आम्ही पण निघालो आहे, पावणे सहा वाजता निघालो आहे. घरचे माणसं पण आहे, ते पुढे गेले आहेत, पण आम्ही दोघं मागे राहिले. आमच्या बाबूमुळे बाबूला तयारी करायची होती, त्याकरता आम्ही जरा लेट निघाले. आम्ही दोघं चालत आहेत. आणि आमचं वीरू, वीरू बाय कर, बाय बाय कर त्याला. तर आता आम्ही पुढे चालतो आहे, तर आम्ही तिकडे पोचतो आहे थोड्या वेळाने. थोडा वेळ म्हणजे भरपूर वेळ लागेल. चला जरा जाऊया आपण पुढे. Bye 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 bye. आता आम्ही रिक्षामधून उतरले आहोत वरोर गावात. आता आम्ही जात आहोत वरोर गावच्या गावामध्ये जात आहेत. तर रस्त्याला जात आहेत. आम्हाला आम्ही जरा बाळामुळे रिक्षा धरली, कारण की पाऊस पण भरपूर होता. आम्ही भिजलेसुद्धा आहेत. तर आम्ही चालत आहेत आता गावात. खरे मेन आम्ही स्टॉपवर उतरले, स्टॉपवरनं चालत जात आहेत. त्या रस्त्याला पब्लिक दिसत आहे. कुठून आले? भाडवरनं चालत आले. बघा छोटे मुलं आले आहेत तिकडनं, भाडवरून पायी आले ते. आणि मावशा आणि मावशींजी भेटत आहेत रस्त्याला. आई हा हा कधी आलं? हा हा चाल. गर्दी भरपूर आहे. प्लास्टिक किती बघा ही.
किती हार?
दहा रुपये नारळ.
वीस रुपये सुट्टे.
आम्ही बरोबर आम्हाला दर्शन घ्यायला टाइम आहे, अजून दर्शनाची लाईन लागली आहे. हा भाऊ आहे. मी
अरे पाऊस आणि हा रडायला लागला ना.
हाय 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 गांडू शरी गांडू गांडू हाय गांडू गांडू.
सर्वजण पोचले आहेत पंढरपूरला वरोर गावात. तुम्हाला कसं वाटला?
आमचं बरोबर बरं वाटलं एकदम पंढरपूर एकदम चांगली व्यवस्थित एकदम मजेत.
आणि तुमची लाईन बघा किती लागली आहे दर्शनासाठी.
पाचवी आमची.
इकडनं कुठून आले?
हां, चल.
हा, बरे आले.
बघ.
मित्रांनो आता हा मित्रांनो आता इथे भजन मंडळी आहे, भजन बोललं जातं इकडे आणि नाश्ता वगैरे पूर्ण केला जातो इकडे.
जन्मो जन्मी तुझा दास, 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 पंढरीचा वारकरी वारकरी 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 पंढरीचा वारकरी वारी चुकोन हरी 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 पंढरीचा वारकरी वारकरी पंढरीचा वारकरी.
मामी बरे ना, घेतला बस बस.
सुख लाभावे आम्हा, हेची ज्ञान देता देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व झोळी, माझी सर्व झोळी, हेची माझी सर्व झोळी.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
फोन के फोन केव्हा केलंस?
राम कृष्ण
ए, फोन केलं मला, फोन केव्हा केलं?
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरे.
मित्रांनो, ही लाईन बघा किती लागलेली आहे ती. मामी बरे आहेत का? बरे आहेत का? हा, जेवायला येतील.
हो
आम्ही मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. आता आम्ही मित्राच्या घरी चाललो आहे.
कुठे गेलात ते काका ते?
तर ही लाईन बघा किती लागली आहे. त्याकरता आम्ही लवकर आलो होतो, कारण की गर्दी भरपूर होते. आणि इथे पालखी घेऊन येतात लोक, इथनं डहाणूवरनं येतात, पाचकडवरून येतात, भरपूर पालखी घेऊन येतात. आणि भजन पण इथे जे पालखी घेऊन येतात ते भजन.
जय रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण, ओम नमः शिवाय.
ओम नमो शिवाय. बोले जय भोले जय भोले.
काही लोक इथे पालखी घेऊन येतात वरोर गावात. ते पंढरपूरला जाऊ शकत नाही म्हणून या आपल्या वरोर गावात घेऊन येतात. जवळ आहे वरोर गाव. चांगलं एकदम मस्तपैकी मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे. हा.
ती जी दर्शनासाठी लाईन लागली होती ती पूर्ण इथपर्यंत होती. आता मी माझ्या मित्राच्या घरी आलोय, शुभम.
हॅलो, हा बोल का.
आणि हा माझा मित्र शुभम.
ते बस
आम्ही
कसा आहे?
मजेत.
गाडी तयार आहे त्यांच्या.
तुम्ही आलात खूप महिन्यांनी दिवसाने. ए बस म्हणजे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
आता आम्ही घरी जात आहेत, कारण की येताना आपण खूप पाऊस होता आणि घरी चालले आहेत आम्ही. तर पाऊस पण आता मजबूत आहे. आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं, आम्ही आता घरी निघाले आहेत. भरपूर पाऊस आहे, सकाळपासून थांबलाच नाही पाऊस. तर मित्रांनो, मी आता तिथे व्हिडिओ एंड करत आहे. चला तर बाय.